गडप्रेमी व साहसीवीर दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात ती रायगड प्रदक्षिणा यंदा रविवार चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित केली जाणार आहे. रायगड जिल्हा परिषद व युथ क्लब महाड यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या बत्तीस वर्षांपासून या रायगड प्रदक्षिणेचे यशस्वी आयोजन केले जात आहे. यंदाच्या या रायगड प्रदक्षिणेविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी युथ क्लब महाडच्या वतीने बुधवारी तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी चार वाजता हॉटेल समृद्धी येथे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला युथ क्लब महाडतर्फे महाड एम I D C सीईटीपीचे chairman Ashok Talathi, youth club Mahad अध्यक्ष संतोष सकपाळ, I T sale प्रमुख प्रणित गांधी, प्राध्यापक डॉक्टर समीर बुटाला, संजय माळवदे, राजेश बुटाला, मकरंद जोशी, उदय पयेलकर, निखिल भोसले इत्यादी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यंदाच्या या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आयोजकांमार्फत ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे नोंदणीची व्यवस्था केली असून प्रत्येकी चारशे रुपये शुल्कामध्ये ही नोंदणी होणार आहे. रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता पाचाड येथून या प्रदक्षिणेला सुरुवात होणार असून सोळा किलोमीटरचा परिसर हा या संपूर्ण रायगड प्रदक्षिणेचा मार्ग असणार आहे. प्रदक्षिणेत सहभागी होण्यासाठी सर्वांना प्रशस्तीपत्रक देण्यात येणार असून नोंदणी शुल्कातूनच त्यांचा चहा, नाश्ता, पॅक फूड, लंच हे सुद्धा प्रत्येकास पुरवले जाणार आहे. अधिक माहितीसाठी युथ क्लब महाड अध्यक्ष श्री संतोष सकपाळ, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस अडुसष्ट एक्क्याण्णव ऐंशी यावर संपर्क करून अधिकाधिक नोंदणी करून सर्वांनी या रायगड प्रदक्षिणेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे.
ही युथ क्लबतर्फे ही होणारी बत्तीसवी प्रदक्षिणा आहे, रायगड प्रदक्षिणा. गेले बत्तीस वर्ष या स्पर्धेचं आम्ही यशस्वी नियोजन करत आहोत. त्यामुळे ही जी चोवीस बाराला जी आम्ही रायगड प्रदक्षिणा केलेली आहे, तर त्या त्यामध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हावा. सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाची आम्ही स्पर्धा पूर्णपणे सुरुवात केल्यापासून पूर्णपणे संपूर्ण प्रकारची काळजी घेण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. सकाळी सहा वाजता ही प्रदक्षिणा सुरू होते. सहा नंतर त्यांना तिथे नाश्ता आणि चहा दिला जातो. वाटेमध्ये प पॅकलंच दिलं जातं आणि स्पर्धा पूर्ण केल्यानंतर त्यांना तिथे सुरुची भोजन दिलं जातं आणि शेवटी सहभागाचे सर्टिफिकेट दिलं जातं. तर आणि या रायगड प्रदक्षिणेच्या पूर्ण मार्गावर आमचे जागोजागी व्हॅलें व्हॉलेंटियर्स असतात आणि ते सर्व प्रकारची जे स्पर्धा जे स्पर्धक असतात त्यांची पूर्णपणे काळजी घेत असतं. आणि ही स्पर्धा आम्ही अनेक वर्ष व्यवस्थित नियोजनबद्धपणे पार पडत असल्यामुळे यावर्षीसुद्धा आपण सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद देऊन सगळ्यांनी सहभागी व्हावे. शिवरायांना आणि रायगडला एक मानाचा मुजरा येण्याची संधी जी आहे ती सगळ्यांनी साधावी अशी मी सगळ्यांना मी युथ क्लब महाडतर्फे विनंती करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.